मित्रांनो नमस्कार, आज आहे 9 जून आणि सकाळचे 9 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच सकाळपासून राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर दुपारनंतर महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये म्हणजेच विदर्भ, त्यानंतर मराठवाडा या भागांमध्ये सुद्धा दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तसा अंदाज आपण दुपारी देणारच आहोत, परंतु हा जो सकाळचा अंदाज आहे हा अतिमहत्त्वाचा अंदाज या ठिकाणी ठरणार आहे. तर यावरून तुम्हाला कळेल की सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत या ठिकाणी कोणकोणत्या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरती संपूर्ण प्रदेशामध्ये या ठिकाणी ढगाळ वातावरणाची स्थिती कायम असणार आहे. सोबतच महाराष्ट्रातील जो पश्चिमेकडचा परिसर आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचे वातावरण तयार होताना तुम्हाला बघायला मिळत असेल. सोबतच मराठवाडा आणि विदर्भाचा जो आसपासचा परिसर आहे या भागामध्ये वाऱ्यांची चक्राकार स्थिती सुद्धा कायम असणार आहे आणि याची तीव्रता दुपारनंतर वाढण्याची शक्यता आहे. सोबतच दुपारनंतर या भागामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सविस्तर जर जिल्हे बघायचं झालं तर या ठिकाणी सर्वात आधी पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच सोलापूर आहे, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, धाराशिव, लातूर, अहमदपूर, उदगीर, बसव कल्याण हा जो परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये संपूर्ण प्रदेशामध्ये राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस तर काही प्रदेशामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची असरी बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो, अहमदपूर आहे, देगलूर आहे, बिदार आहे या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाची असरी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी कोकण किनारपट्टीचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा जर परिसर बघितला तर यामध्ये वडूज, सातारा, कराड, विटा, कोडोली या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे सांगली, जत, पंढरपूरचा दक्षिणेकडचा परिसर, रायबाग, निपणी या प्रदेशामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट असणार आहे. या भागामध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. सोबतच कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच रत्नागिरी आणि चिपळूण, सातारापासून दक्षिणेकडे चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, कराड, कोडोली, राजापूर, निपणी, सावंतवाडी आणि गोवा पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, उत्तरेकडे जर बघायचं झालं तर गोरेगाव, पुणे, खेड, खोपोली, कल्याण व डोंबिवली आणि जुन्नर या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू आणि सिल्वासा या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागामध्ये या ठिकाणी सकाळपासूनच आपल्याला विखुरल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. काही प्रदेशामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो माजलगाव, परळी, कैज, बीड, जामखेड, अहमदनगर या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर या ठिकाणी नांदेड व वाघल्याचा जो आसपासचा परिसर आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर उमरखेड, पुसद, हिंगोली, वाशिम, कारंजा या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल, परंतु पावसाची शक्यता या परिसरामध्ये राहणार नाही, म्हणजे जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. परंतु ठिकठिकाणी उमरखेड, हिंगोली, पुसद या परिसरामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. सोबतच दक्षिणेकडे पांढरकवडा, चंद्रपूर या भागात सुद्धा ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर पूर्वेकडे गडचिरोली, त्यानंतर कापसी आहे, देसाईगंज, भंडारा, गोंदिया, वारशिवनी या भागामध्ये सुद्धा हवामान हे दमट राहणार आहे. ठिकठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो हा होता दिनांक 9 जून सकाळपर्यंतचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.